आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
प्रश्न
आजच्या रॅलीत काय प्रतिक्रिया देतात?
आज आजच्या पदयात्रेबाबतीत
आज सकाळपासून मी अण्णांच्या रॅलीमध्ये फिरतोय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अण्णांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध प्रतिसाद मिळताना दिसतोय. मला नक्की खात्री आहे अण्णांची सीट निवडून आल्याशिवाय राहणार नाही. परिवर्तनाची लाट सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी दिसून येते.
खासदार साहेब आपल्या इथं महाविकास आघाडीच्या एकंदरीत खासदार प्रणिती शिंदे कुठेही दिसत नाहीयेत म्हणजे अण्णांचा प्रचार म्हणा किंवा इतर नेमकं काय सांगाल कशामुळे प्र- प्रणिती दिसत नाहीयेत शिंदे ताई ताई?
आता सध्या ते काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार करतायत.
हा
दिसतील तुम्हाला हळूहळू. आधी त्यांच्यावर त्या त्या पक्षाच्या लोकांची जबाबदारी आहे. जसं मी अण्णांचं माझ्या पक्षाची जबाबदारी करतो ते करून येतील अण्णांच्या प्रचारात.
लोकसभेच्या वेळेस महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांनी मिळून सगळ्यांनी काम केलेलं आहे. यावेळेस काँग्रेसच्या पक्षातले काही नेते दिसत नाहीये.
दिसतील सगळे तुम्हाला हळूहळू सगळे दिसतील.
सोलापुरातही काही म्हणजे पुरुषोत्तम बर्डे म्हणा शिवसेनाचे काही नेते नाराज दिसतात अण्णांवरती काय सांगाल
सगळ्यांची नाराजी दूर होईल. आज आमचे प्रदेशाध्यक्ष येत आहेत संध्याकाळी. ते आल्यानंतर बराचसा फरक झालेला आपल्याला दिसून येईल.
पंढरपूरमधल्या होणाऱ्या लढतीमध्ये आपण कसल्या प्रकारे बघता?
मी त्या बाबतीत पहिल्याच दिवशी स्टेटमेंट दिलं आहे पुन्हा मी त्याच्यावर स्टेटमेंट देणार. दिलेलं आहे एकदा. साहेबांनी जो आदेश दिला त्या पद्धतीने मी काम करतो.
काय वाटतं एकंदरीत सोलापूर शहर उत्तरमध्ये तुतारी वाजणार का?
जोरात वाजणार आहे.